भागामध्ये मेष, वृषभ, मिथुन आणि कर्क या राशींचं भविष्य पाहिलं. आज आपण सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक या राशींचं भविष्य पाहूयात. ऑगस्ट महिना आपल्याला कसा जाणार आहे? सिंहरास, निश्चितच तुम्ही या महिन्यामध्ये प्रसन्नचित्त होऊन आपलं कार्य पूर्ण करणार आहात. आरोग्याच्या दृष्टीने थोडीशी चढउताराची स्थिती आहे, म्हणून तुम्हाला आरोग्याची काळजी घेणं आवश्यकता आहे, कारण उष्णतेचे त्रास आपल्याला होऊ शकतात. आपल्या जेवणांच्या सवयीवर तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे, कारण जेवणामुळे पोटाचे त्रास होऊ शकतात, आजारी पडू शकता. आर्थिक बाबतीमध्ये हा महिना मध्यम असण्याची शक्यता आहे, कारण तुमची कमाई नियमित रूपामध्ये खरं तर होत राहील, परंतु ते खूप अधिक न होता खर्चाच्या बाबतीत कमजोर पडू शकते. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या काही आव्हानांचा सामना आपल्याला करावा लागेल. म्हणून महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत राहा. जोपर्यंत तुमच्या करिअरचा प्रश्न आहे त्यात काही मोठी समस्या दिसत नाही. नोकरी करणाऱ्या जातकांना आपल्या कामामध्ये उत्तम बदल प्राप्त होऊ शकतो. तुम्ही अधिक आवेशात येऊन कोणासोबत काही बोलणं, आरडाओरडा करणं टाळलं पाहिजे. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला खूप लाभ होतील. जेवढं शांततेने घ्याल तेवढे यशस्वी व्हाल. व्यापार करणाऱ्या जातकांना काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. त्याच्यामध्ये सरकारी कामकाज किंवा टॅक्सेशनच्या प्रक्रियेचा त्रासही होऊ शकतो. त्यामुळे व्यापाऱ्यांनी आपल्या टॅक्सेशन प्रक्रिया या महिन्यामध्ये पूर्णपणे नीट ठेवावी. विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षणामध्ये अनुकूल परिणामांची प्राप्ती होऊ शकते. तुमच्या प्रयत्नांना उत्तम यश येईल. प्रेमसंबंधासाठी हा महिना चढउताराने भरलेला राहणार आहे. तरीही तुमच्या मनामध्ये प्रेम भरपूर राहणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या नात्याला सांभाळू शकाल. विवाहित जातकांना प्रेमासोबत काही आव्हानांचाही सामना करावा लागू शकतो, ज्यावर लक्ष देऊन तुम्ही आपल्या नात्याला कसं जपता येईल त्याचा प्रयत्न करावा आणि आपलं वैवाहिक जीवन हे उत्तम तुम्ही बनवू शकता. साधारणपणे तुम्हाला या महिन्यामध्ये खूप धार्मिक कार्यक्रम तुमच्या हातून घडणार आहेत. स्वतः पूजेला बसण्याची देखील वेळ प्रसंग येतील. विदेशात किंवा परगावीसुद्धा कुठेतरी धार्मिक ठिकाणी फिरायला जाण्याची किंवा दर्शनाला जाण्याची योग आहेत. तुम्ही जर काही गोष्टींसाठी प्रयत्न कराल, मिळवण्यासाठी जर करत असाल, एखादं कॉन्ट्रॅक्ट म्हणा किंवा एखादं काम म्हणा किंवा काही मिळवण्यासाठी प्रयत्न करत असाल तर या महिन्यामध्ये तुमचं काम होणार आहे. आपल्याला सूर्याची उपासना करणं अत्यंत फायदेशीर ठरेल. आपण जर ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा रोज 108 वेळा जप करून जर सूर्य दर्शन घेतलं तर तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होईल. याशिवाय आदित्य हृदय स्तोत्र हे सुद्धा तुम्ही वाचून घ्या किंवा पाठ करा. सूर्याला पाण्यामध्ये साखर आणि थोडंसं कुंकू टाकून अर्घ्य तुम्ही द्या, तुम्हाला हा महिना खूप छान जाईल. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीला ऑगस्ट महिना कसं जाणार आहे 2024 ते पाहूयात. अर्थात हा महिना आपल्याला मध्यम स्वरूपात फलदायी राहण्याची शक्यता आहे. आर्थिक रूपात तुम्हाला महिन्याच्या सुरुवातीला बऱ्यापैकी लाभ होतील आणि धनलाभ होण्याने तुमची थांबलेली कामं ही पूर्ण होतील. यामुळं अर्थात पैसा आला की धाडस वाढतं आणि आत्मविश्वास पण वाढतो, परंतु खर्च पण वाढतो. त्यामुळं या महिन्याभरामध्ये खूप खर्च होणार नाही यासाठी काळजी घ्या. आपल्याकडून काही गोष्टींबाबतीत खूप प्रयत्न देखील करावे लागणार आहेत.
जोपर्यंत करिअरचा विषय आहे तोपर्यंत तुम्हाला नोकरीमध्ये स्थिती एकदम अनुकूल राहील. मात्र नोकरीत धावपळ होऊ शकते, तुमच्यावर काही जबाबदारी देखील पडू शकते. कामाच्या निमित्ताने विदेशात किंवा परगावी जाण्याची स्थितीसुद्धा येईल. तुम्हाला दुसऱ्या शहरात सुद्धा जावं लागू शकतं. बदल, बदली, प्रमोशनची इच्छा बाळगत असाल तर कन्या राशींच्या मंडळींना या महिन्यामध्ये नोकरीत बदल किंवा प्रमोशन होण्याची शक्यता देखील आहे. व्यापार करणाऱ्यांसाठी हा महिना अनुकूल राहील. नवनवीन संबंध प्रस्थापित होतील. दूरच्या यात्रेने व्यापार लाभ होतील. तुम्हाला कोणाचं तरी मार्गदर्शन मिळेल, परंतु आपल्या व्यावसायिक भागीदारावरती विश्वास जरूर ठेवा, पण आंधळा विश्वास ठेवू नका, कारण घाईगर्दीमध्ये तुम्ही येऊन काहीतरी चुकीचा निर्णय घेऊ शकता, जे व्यापारासाठी त्रासदायक ठरू शकतं. प्रेमसंबंधासाठी हा महिना काहीसा कठीणच राहण्याची शक्यता आहे, तरी पण गुरुच्या कृपेने तुमचे नातं सुरू असेल. वैवाहिक बाबतीत विचाराल तर त्याच्यामध्ये थोडंसं चढउतार राहील. जीवनसाथीसोबत तुम्ही वेळ घालवू शकणार नाही या महिन्यामध्ये, त्यामुळं तो थोडासा नाराज असेल, परंतु अर्थातच तुम्ही समजून सांगून आपल्या नात्याला सुधरवू शकता. विद्यार्थ्यांना मात्र थोडासा मानसिक त्रासाचा काळ आहे. मात्र अभ्यासामध्ये यश तुम्हाला प्रयत्नांनीच मिळणार आहे किंवा तुमच्या कष्टानेच मिळणार आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी कुठल्याही ज्योतिषाची आवश्यकता नाही. त्यामुळे आळशीपणा सोडून जास्तीत जास्त कसं तुम्हाला अभ्यासावर लक्ष केंद्र करता येईल हे बघायला हवं. बाकी कन्या राशींच्या मंडळींनी आरोग्यावरती लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. पूर्ण महिना वक्री शनी महाराज तुमच्या सहाव्या भावात विराजमान राहतील, जे तुमच्या आरोग्याला घेऊन सचेत राहण्याचे संकेत देत आहेत. तुम्हाला साधारणपणे पायाचे त्रास देखील होण्याची शक्यता आहे. स्वभावामध्ये थोडा किरकिरेपणा वाढू शकतो, हे दुखतंय ते दुखतंय अशा प्रकारचा त्रास देखील होऊ शकतो. शक्य असेल तर तुम्ही किन्नरांचा आशीर्वाद घेतला पाहिजे. अर्थात ओरिजिनल किन्नर पाहिजे. हल्ली चौकात जे किन्नर आपल्याला दिसतात त्यातले बरेचसे डुप्लिकेटच असतात. त्यामुळे कुठल्या किन्नरांनी तुम्हाला जर या महिन्याभरात आशीर्वाद दिला तर त्याचा निश्चित फायदा आपल्याला होईल. पुढची रास आता पाहूयात, तूळ रास. तूळ राशीला ऑगस्ट 2024 कसं जाणार आहे? अर्थातच सावधानी ठेवणारा हा महिना असू शकतो. या महिन्यामध्ये आपल्याला करिअरमध्ये उत्तम म्हणजे उन्नती प्राप्त होईल, परंतु काळजी घ्यावी लागेल. काही ठिकाणी तुम्हाला समजदारीने वागावं लागेल. तुमच्या राशीच्या सहाव्या भावात राहू आणि पाचव्या भावात शनी आणि अष्टम भावात बृहस्पती आणि मंगळ विराजमान आहेत, त्यामुळं तुम्हाला आरोग्याच्या समस्यांना थोडा त्रास होऊ शकतो. त्यामुळे निष्काळजीपणा करू नका. गाडी चालवताना देखील आपल्याला काळजीपूर्वक चालवायची आहे. आरोग्याची काळजी घ्या, कारण व्हायरल जे इन्फेक्शन्स असतात ते या महिन्यामध्ये होऊ शकतात. आर्थिक बाबतीत महिन्याची सुरुवात थोडी कमजोर असेल. कमाई चांगली होण्याऐवजी तुमचा खर्चच प्रमाणापेक्षा अधिक वाढेल, त्यामुळे थोडीशी चिंता तुम्हाला वाटू शकते. त्यामुळे आपलं जे धन आहे किंवा जे आलेलं धन आहे त्याचं नियोजन करणं या महिन्यामध्ये गरजेचं आहे. करिअरच्या बाबतीत म्हणाल तर अनुकूल राहील. नोकरी करणाऱ्या जातकांना आपल्या नोकरीमध्ये उत्तम पदलाभ होतील. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील, तुमचे सहकारी तुमच्याबरोबर चांगली भावना ठेवतील. पदोन्नतीचे योग आहेत.
त्याचबरोबर सॅलरीमध्ये पण तुमच्या वाढ होऊ शकते. तर व्यापार करणाऱ्या जातकांसाठी थोड्या समस्या राहू शकतात. महिन्याचा पूर्वार्ध व्यापाराच्या दृष्टीने तेवढा स्ट्रॉंग राहणार नाही, पण उत्तरार्ध आणि मध्यावधीचा काल हा मात्र चांगला जाईल व्यावसायिक दृष्टिकोनातून. आणि आराम मात्र तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार नाही आहे, तुम्हाला खूप कष्ट घ्यावे लागणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी थोडंसं आव्हानाची वेळ आहे, शिक्षणात आनंद येईल, परंतु तुम्हाला काही लक्षात न राहणं किंवा एकाग्रता न वाढणं अशा प्रकारे या महिन्यामध्ये जाणवेल. प्रेमसंबंधासाठी चढउताराची वेळ राहील, प्रेमही राहील, परंतु त्यात काही समस्या निर्माण होतील. अर्थातच त्या संशयाच्या असतील किंवा वेळ देत नाही अशा प्रकारचा तुमच्या जो प्रियकर प्रेयसी आहे तो बोलू शकतो. वैवाहिक संबंधाची गोष्ट केली तर तुम्ही तुमच्या सासरकडची जी मंडळी आहेत त्यांच्या बाबतीत सावधानतीपूर्वक व्यवहार केला पाहिजे, कारण त्याचा सगळा जो प्रभाव आहे तो तुमच्या नात्यावर पडणार आहे. त्यामुळे पुरुष असेल तर पत्नीच्या माहेरकडच्यांशी आणि पत्नी असेल तर पतीच्या सासरकडच्यांशी, पतीकडच्या लोकांशी प्रेमाने आणि आनंदाने राहावं. कौटुंबिक जीवनामध्ये सुखशांती राहील, समजून घेतलं तर कोणताही त्रास होणार नाही, त्यामुळं आराम असणार आहे, कौटुंबिक जीवन आनंदी असणार आहे. आपल्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर त्याला कुंकुमार्चन या महिन्यात कोणत्याही शुक्रवारी करा. घरामध्ये जरा जिवंतिका ही शुक्रवारच्या दिवशी लावा, ज्याला आपण नागोबा नरसोबा मिळतो, कुठेही पूजेच्या दुकानात मिळते. आणि जे ज्येष्ठ अपत्य, मग ती मुलगा असो मुलगी असो, त्याला या महिन्यामध्ये तुम्ही ओवाळा, आपल्याला निश्चित चांगला अनुभव येईल. आता आपण पाहूयात वृश्चिक राशीला ऑगस्ट 2024 हा महिना कसा जाणार आहे. अर्थात वृश्चिक राशीला हा मध्यम फलदायी असणार आहे. बऱ्याचदा उत्तम परिणामांची देखील प्राप्ती तुम्हाला होईल, म्हणून तुम्ही तयारी ठेवा. तुम्ही सदुपयोग करणार आहात तुमच्या वेळेचा. ती जी तुमची कमाई होणार आहे त्याची देखील योग्य ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट कराल, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वाढ पाहायला मिळेल. काही गुप्त कमाई होण्याचे योग बनतील जे तुमच्या चिंतांना बऱ्यापैकी प्रमाणात करतील, कमी करतील. त्यामुळं आर्थिकदृष्ट्या हा महिना तुम्हाला सधन जाईल. करिअरमध्ये स्थिती अत्यंत अनुकूल राहील, कारण मुळामध्ये मॅनेजमेंट करण्याची उत्तम पॉवर तुमच्याकडे आहे, माणसं ओळखण्याची खूप चांगली कला तुमच्याकडे आहे. त्यामुळं योग्य व्यक्तींना योग्य ठिकाणी कशा पद्धतीने लावून काम करून घ्यायचं हे तुम्हाला या महिन्यामध्ये अतिशय चपखल जमेल आणि त्याचा चांगला परिणाम तुमच्या करिअरच्या जीवनावरती होईल. महिन्याचा उत्तरार्ध अनुकूल राहील आणि तुम्हाला प्रतिष्ठा प्राप्त होईल. व्यापार करणारे असतील वृश्चिक राशीची मंडळी तर तुम्हाला खूप छान आहे, मेहनतीने तुम्ही यश प्राप्त करू शकता. व्यापार संबंधामध्ये सुद्धा जुनी आणि वसूल होतील, त्यामुळे आनंदी राहाल. प्रेमसंबंधामध्ये स्वभावावरती नियंत्रण ठेवा, चिडचिडेपणा करू नका, संशय घेऊ नका. काही निर्णय हे प्रेमानेच घेतले पाहिजेत, त्यावर प्रेमानेच बोललं पाहिजे, आरडाओरडा करून काही होणार नाही हे लक्षात घ्या. वैवाहिक जातकांसाठी हा महिना चढउताराने भरलेला राहणार आहे. तुमच्या जातकाच्या बाबतीत तुमचा जो जातक म्हणजे तुमचा जो म्हणजे तुमचा पती किंवा पत्नी आहे यांच्या बाबतीमध्ये थोडंसं तुम्हाला चिडचिडेपणा जाणवेल, परंतु तुम्ही मुळातच खूप प्रेम भावनेने कायम असता, तुम्ही अतिशय समर्पण तुमच्या कुटुंबाला करत असता, त्यामुळं ही समर्पणाची भावना ही खूपच चांगली आहे. आणि अर्थातच आपला जो प्रियकर प्रेयसी किंवा आपली जी पती पत्नी ते नीट वागत नाही म्हणून कदाचित तुम्हाला राग येईल, परंतु चिडचिड करू नका किंवा अंगावर आरडाओरडा करू नका, म्हणजे मग काही प्रॉब्लेम नाही. विद्यार्थ्यांना थोडेसे कष्ट आहेत, परंतु मेहनतीने तुम्ही निश्चित यश प्राप्त करू शकता. तुम्हाला जर जमलं तर या पूर्ण महिन्याभरामध्ये साऊथ इंडियन जी मंदिर असतं तिथं कार्तिकेयाचं देखील मंदिर असतं, तर कार्तिकेयाच्या मंदिरामध्ये जाऊन मोराचं पीस अर्पण करा. जर मोराचं पीस अर्पण करता आलं नाही तर तिथे एखादा हार फुल अर्पण करा, नारळ ठेवा आणि या महिना निश्चितच आनंदी जाईल. तर मागच्या भागामध्ये आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क या राशींचं भविष्य पाहिलं ऑगस्ट महिन्याचं. इथे सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक या चार राशींचं पाहिलं. आता धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींचा ऑगस्ट महिना कसा जाणार आहे ते पुढच्या भागात आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी ॲमेझॉन प्राईमला आले माझ्या राशीला हा माझा चित्रपट तुम्ही जरूर पहा, ज्याच्यामध्ये राशीच्या गमती जमती दाखवल्या आहेत. त्याचबरोबर स्वामी शक्ती हे माझं गाणं देखील यूट्यूब चॅनलवर आलं आहे, तुम्ही निश्चित तिथं कमेंट करा, म्हणजे माझा आशीर्वाद तुम्ही ते मी वाचल्याचं तुम्हाला निश्चितच कन्फर्म होईल. पुन्हा भेटूयात पुढच्या राशी भविष्यासह. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.